मित्रांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक आणि अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजेच एकविसावा हप्ता कधी येणार, किती शेतकऱ्यांना मिळणार, कोण अपात्र झालेत आणि आर एफ टी साईनचं काय, या सगळ्याचा एकदम स्पष्ट आणि सरळ अपडेट. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता येत्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे वितरित केला जाणार आहे. ज्याची लाखो शेतकरी बांधव प्रतीक्षा करत होते, त्या तारखेची अखेर घोषणा केंद्र सरकारने केली आहे. यापूर्वी आपण पाहिलं होतं की पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आर एफ टी साईन करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. आर एफ टी म्हणजे राज्य सरकारकडून तपासून हा लाभार्थी पात्र आहे असं प्रमाणपत्र, म्हणजेच रिक्वेस्ट फॉर ट्रान्सफर. ही प्रक्रिया सुरू झाल्यानंतर पुढचं पाऊल म्हणजे प्रत्यक्ष हप्ता खात्यात जमा होणं आणि त्यासाठीची तारीख आता निश्चित झाली आहे, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, आचारसंहिता संपली आणि आचारसंहिता हटताच केंद्र सरकारकडून पीएम किसानचा पुढील हप्ता जाहीर करण्यात आला आहे. देशभरातील नऊ कोटींपेक्षा जास्त पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. एकूण सुमारे अठरा हजार कोटी रुपयांचे वितरण या हप्त्यामध्ये करण्यात येणार आहे. किती लाभार्थी अपात्र? यावेळी सरकारकडून मोठी छाननी करण्यात आली आहे. या छाननीमध्ये एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लोकांनी नाव टाकलेले, जमिनीची चुकीची नोंद असलेले, फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरलेले अशा मिळून बत्तीस लाख लाभार्थ्यांना या यादीतून वगळण्यात आलं आहे. पण देशातील नऊ कोटींपेक्षा जास्त पात्र शेतकरी मात्र पूर्णपणे यात सामील असून त्यांना हप्ता मिळणार आहे. लक्षात ठेवा, आर एफ टी साईन प्रक्रिया पंधरा नोव्हेंबरपासून सुरू, त्यानंतर बँक खात्यात पैसे ट्रान्सफर, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एकविसावा हप्ता खात्यात जमा. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता येत असल्याची ही अतिशय महत्त्वाची आणि प्रतीक्षेत असलेली माहिती तुम्हाला दिली. तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. भेटूया लवकरच अशाच नवीन अपडेट, नवीन माहितीसह. धन्यवाद. जय शिवराय.